नमस्कार, आपण ऐकत आहात चैत्राली यमगर लिखित मिशन एक चक्रव्यूह भाग दहावा. तसा तो खाली त्या तळात उतरला आणि त्याने रागातच तिचे केस ओढले आणि आपले ओठ तिच्या ओठांवर टेकवले. तो तिला पॅशनेटली किस करायला लागला. ती त्याला ढकलून देण्याचा प्रयत्न करत होती, पण आता त्याला सावरणं स्वतःला शक्य नव्हतं. उलट तिच्या त्या नकारात्मक प्रतिकारामुळे तर त्याला आणखीनच चेव चढला आणि तो तिच्या त्या कोमल ओठांवर आपले दात रोवू लागला. तीही आता त्याच्या अशा वागण्याने आधी जाम चिडली होती, पण नंतर ती त्याला साथ देऊ लागली. तिने आता त्याच्या त्याचा एक हात मानेवर तर दुसरा हात डोक्याला घट्ट धरून ठेवले होते, तर त्यानेही आपला एक हात तिच्या मानेतून गुंफला होता. श्वास जड झाल्यावरच त्याने तिला आता मोकळे केले. त्याने आपल्या केसातून पाण्याचा हात फिरवला आणि तो वळला. अभी ना जाओ छोड़ कर कि दिल ये भरा नहीं. तोच त्याला एक मधुर आवाज कानावर पडला. सोबत त्याचा हातही पकडला. प्लीज स्टॉप it म्हणून त्याने तिचा हात काढून टाकला आणि रागातच तो तिथून निघून गेला. ती त्याच्याकडे पाहतच राहिली. तिला वाटलं नव्हतं की तो तिला असं अर्धवट डाव टाकून निघून जाईल. त्याने तिचा ड्रेस आणून दिला तरीही ती अजून तशीच तळ्यात त्याच्याकडेच एकटक पाहत होती. प्लीज मिस नियती, आता वर या, नाहीतर आजारी पडाल. तो आता तिच्यासमोर उभा राहून हात पुढे केला आणि ती त्याच्या त्या सिक्स पॅक असलेल्या शरीरयष्टीकडे पाहतच राहिली. वय हे तिचे अवघे बावीस वर्ष होते. अजून स्वप्नात राजकुमाराला आपल्या पाहणं अशा अल्लड वयात तिचा राजकुमार शर्टलेस तिच्यासमोर उभा होता. तिचा तोल ढासळणार नाही अशा या रात्रीच्या प्रहरी असं कसं होईल? त्याने दिलेला हात तिने घट्ट पकडत जोरात ओढला. तो सावध नव्हता आणि त्यामुळे तो पाण्यात पडला. त्याने वर येत आपले ओले केस मागे घेतले आणि तिच्याकडे अँग्री लुक दिला. प्लीज आता नको ना, तिने अर्जवू अर्जवी हाक मारली त्याला, जसा तो रागातच परत वर जायला निघाला. ती पटकन त्याच्या पाठीवर चढली, त्यामुळे त्याचा तोल टळमळला खरं, पण त्याने तिच्या सकट सावरलं. तिने आता त्याच्या कानाची पाळी तोंडात धरली आणि जोरात ओढली, ज्यामुळे त्याच्या तोंडून फक्त आवाजाशिवाय दुसरा काहीच आवाज नाही आला. आणि त्याच्या याच हुंकारामुळे तिने आता त्याच्या त्या उघड्या पाठीला चावा घ्यायला सुरुवात केली.
प्लीज मिस नियती, हे बरोबर नाही. तुम्ही यात अडकवू नका स्वतःला. तो तिला विनंती करत होता, पण ती आता ऐकणार नव्हती. शरीरात जवानी भरून आली होती. तिने त्याच्या मानेला आता चावा घ्यायला सुरुवात केली होती. त्याला असह्य होत होतं. तो दहशतवादी, आतंकवादी असू दे, पण होता तर एक माणूसच ना. त्याला तिचा तो जोश असह्य झाला. त्यामुळे त्याने तिच्या केसांना जोरात ओढतच खाली उतरवले आणि तिच्या ओठांवर, मानेवर, शरीराच्या संपूर्ण भागावर आता आपल्या दाताने दचके तोडायला लागला. तिच्या त्या हरकतीमुळे त्याच्यातील अजाणतेपणाने का होईना जानवर जागा झाला होता. साडी आधीच सगळी ओली झाली होती. त्याने तिला आपल्या दोन्ही भाऊदंडावर उचलले. त्या चंद्राच्या प्रकाशात आत्ता कुठे तिला त्याचा चेहरा दिसला आणि नकळत तिने आपले डोकं तिच्या छातीवर त्याच्या छातीवर घुसळलं लाजून. त्याने तिला तशाच ओल्या साडीत खाली मातीतच टाकलं. तसं तिने आपले पाय जुळवून घेतले. त्याने हसतच तिच्या त्या गोऱ्या पायातील पैंजणावर टिचकी मारली. त्याचा छुम छुम आवाज जंगलात पसरला. तिने ना लाजून मान वळवली. तसं त्याने तिच्या त्या गोऱ्या पायाच्या पंजाला हळूच आपले ओठ टेकवले. तसं तिने आपले दोन्ही हात वर करून त्याला शरण गेली. त्याचा मग हा खेळ सुरू झाला. दोन्ही पायाच्या पंजावरून किस करत करत आता तो तिच्या त्या छोट्या आता तिच्या त्या थोड्याशा उघड्या असलेल्या कमरेला त्याने आपले ओठ टेकवले आणि आता आवाज फक्त तिच्या तोंडून आला. बघता बघता त्याने आता तिच्या संपूर्ण शरीरावर आपले ओठ चालवले, ज्यामुळे तीही बेभान झाली होती. तो तिच्या छातीला स्पर्श करणार तसं तिने त्याला आपल्या अंगावर ओढून त्याच्या ओठांवर ओठ टेकवले आणि ती त्या ओठांना जणू आपला हक्क दाखवल्याप्रमाणे चावायला लागली, ज्याचा त्याला आधी त्रास झाला, पण तोही तिच्यात सामील झाला. पूर्ण रात्र ही फक्त त्याच्या व तिच्या किंकाळ्यांनीच जंगल दमदमून गेलं होतं. इसकी तो. ते आवाज ऐकून त्यांचे सोबती आपल्या जिभला चाटत होते. चल, एकाने दुसऱ्याला खुणावले आपल्या ओठावरून जीभ फिरवत. तसा दुसराही लगेच तयार झाला. पण ते अजून पुढे गेलेच नव्हते की त्या खुर्चीतल्या दहशतवाद्याच्या पायामुळे ते जोरात तोंडावर आपटले. यार, इसको कैसे छोडकर जाए. अंग चोळतच ते परत आपल्या जागीच गप्प बसतात. पक्षाच्या किलबिलाटाने तिला जाग येते तशी ती उठते, पण पोटात खूप जोरात दुखायला लागलं होतं. ती तशीच तरीही उठून बसते.
अंगावर त्याचा शर्ट होता तशी तिला कालची रात्र आठवते आणि ती त्याला शोधायला लागते. तर समोरच तळ्यात तो डोळे मिटून उभा असलेला दिसतो. तिला आता राहवत नाही आणि ती परत त्याच्याजवळ जाऊन त्याला घट्ट मिठी मारते. त्यामुळे तो आधी दचकतो खरा, पण तिचा स्पर्श ओळखून तो परत गालात मंद हसत तिला आपल्या बाहुपाशात सामावतो आणि सुरू होतो परत तो रात्रीचा खेळ. वरून कोसळता तो थंड पाण्याचा धबधबा आणि तरीही त्यात तप्त झालेले हे दोन आत्मे. रात का नशा भी आँख से गया नहीं, तेरा नशीला बदन बाहों ने छोड़ा नहीं. रात का नशा भी आँख से गया नहीं, आँखों ने खोली मगर सपना वह तोड़ा नहीं. हाँ वही वो वही सांसों पे रखा हुआ तेरे होठों का सपना अभी है वही. रात का नशा अभी आँख से गया नहीं. ओ, हे बरोबर नाही. मी हे काय करते? ओठांवर ओठ त्याचे असताना तिला काहीतरी आठवतं आणि ती त्याच्या मिठीतून त्याला ढकलतच बाहेर पडते. पण आता या सर्वांचा काय उपयोग होता? तिने एक रात्र नकळत त्याच्याबरोबर घालवली होती. तो तिच्याकडे गोंधळून पाहायला लागतो. रात्री तर ओके होती, पण आता काय झालं? त्याला समजायला तयार नव्हतं. तिच्याकडून ही चूक नाही तर गुन्हा झाला होता. आता तो जाणून बुजून होता की ती वाहवत गेली होती तिच्या तारुण्याच्या उंबरठ्यावर, ते फक्त त्यालाच माहीत. मिस नियती, आपल्याला आता निघावं लागेल. ती आपले कपडे चेंज करून आलीच नव्हती की त्याने तिला त्यांच्या मिशनची आठवण करून दिली. हम्म. तिने यावेळी त्याच्या नजरेत बघितलंच नाही. तिची तिला लाज वाटत होती तिने जे केलं होतं. ती नकळत त्याच्यात अडकत होती. भविष्य जरी तिला माहीत होतं तरी. काय होतं असं जे तिला अडवू पाहत होतं? समाज? त्याचा आतंकवादी असल्याचा पुरावा? की आणखी काही? तुम्ही बरे आहात ना? दोघेही गेले पाच मिनिटं शांततेत चालले होते, तेही एक शब्द एकमेकांशी न बोलता. तिने हो मध्ये यावेळीसुद्धा मान फक्त हलवली. त्याला स्वतःलाच वाईट वाटत होते. पण का? तो तर एक आतंकवादी होता. जगाच्या दृष्टीने तो सगळ्यात नालायक माणूस होता. निष्ठुर होता. मग तिचं डोळ्यातलं दुःख त्याला सहन का होत नव्हतं? का तोही तिच्यावर प्रेम करायला लागला होता? हे तर येणारा काळ ठरवणार होता.
तुम्हाला थंडी वाजते का? त्याने परत तिला विचारलं आणि यावेळीही तिने हो मध्ये मान हलवली. त्याने बळजबरी तिच्या डोक्यावर हात ठेवला, जिथे तिची बॉडी त्याला तप्त वाटली. त्याचं कारणही त्याला माहीत होतं. काल रात्री जे एकत्र घालवली होती. तिच्या अंगात आता भरपूर ताप आला होता, ज्यामुळे तिला नीट चालताही येत नव्हतं. ती अजून दोन चार पावले चाललीच नव्हती तोपर्यंत ती खाली पडली. मिस नियती. त्याने तिच्या गालाला टॅप केले, पण ती बेशुद्ध पडली होती. त्याने तसेच तिला उचलले आणि जिथे ते सर्व दहशतवादी होते तिथे घेऊन आला. सगळे त्या दोघांनाच पाहत होते वेगळ्याच नजरेनं, पण त्याचं आता कुणाकडेच लक्ष नव्हतं. त्याने तिला खाली ठेवलं आणि आपल्या सॅकमधील तेच औषध काढून तिला ड्रॉपरद्वारे पाजलं. क्या हुआ इसे? तोच त्या चार पाच जणांतील एका बुजुर्गाने त्याला विचारलं. कुछ नहीं, फीवर है. त्याने ती बाटली आपल्या सॅकमध्ये ठेवली. तू बोल ना. नहीं, तुम बोलो. तोच त्याच्या कानावर कुजबूज ऐकू यायला लागली. तसं त्याने मान वर करून पाहिलं तर त्याचे दोन साथीदार कुजबुजत होते. तो उठला आणि त्यांच्याजवळ गेला. क्या हो रहा है? ही कुजबूज कशासाठी? त्याने एका माणसाच्या खांद्यावर हात ठेवून भुवया उंचावत विचारले. शब्बीर, ते. ज्याच्या खांद्यावर हात ठेवला होता तो बालू बोलू लागला, पण त्याचा आवाज फुटतच नव्हता. त्याने त्याच्या साथीदाराकडे पाहिले आणि त्याला खुणावले की तू बोल म्हणून. हा बोलो, काय झालं आहे? तो काहीच माणूस बोलत नाही म्हणून शब्बीरच पुढे बोलला. ते रात्री तू चंगळ केलीस ना? तसा दुसरा भीत भीतच नियतीकडे वासनाधीन नजरेनं पाहत बोलला. सोचना भी मत. पण त्याची नजर ओळखताच शब्बीर कडाडला. त्याने अंगठ्याने कपाळावर रब केले रागात आणि खाडकन जो बोलला होता त्याला थोबाडीत मारली. सालो, वो आपकी भाभी है, समझे? परत जर तिच्याकडे नजर उचलून जरी बघितलं तर डोळे फोडेल एकेकाचे. तो दात ओठ खात तिच्याजवळ गेला. पण हे दोघे मात्र आधी शॉकमध्ये गेले, पण नंतर मनातून त्याचा रागरागही करायला लागले. शब्बीर, अरे आपल्याला तर निघावे लागेल आता. नऊचं टायमिंग आहे सीमेवर पोचायचं. रस्ता तासाभराचा आहे आणि आत्ताच साडेसात वाजलेत. तो बुजुर्ग माणूस घड्याळात पाहत बोलला. पर चाचा, इनको ऐसी हालत में? त्यानेही आपल्या घड्याळात पाहत परत काळजीने नियतीच्या डोक्याला हात लावत विचारलं. ताप तसा आता बऱ्यापैकी उतरला होता, म्हणजे हे तर नक्की होतं की तिला कधीही शुद्ध येऊ शकली असती. हँड्सअप. तोच कानावर आवाज आला म्हणून त्याने वर बघितले तर काही लोक आले होते, ज्या सर्वांवर बंदूक ताणून उभे होते. भाई साहब, आप? त्याच्यावर ज्याने ही गन ताणली होती त्याला पाहून शब्बीरला खूप आनंद झाला होता, जो चेहऱ्यावरून ओसंडून वाहत होता.
मिस्टर शेख, चुपचाप हमारे वो लडकी और हमारा आदमी हवाले कर दे. त्या माणसाने मात्र रुक्ष आवाजात त्याला हुकूम दिला. बट भाई साहब, हमें तो बस आदमी की जरूरत है, फिर ये लडकी क्यों चाहिए? तो ते ऐकून हैराण झाला, कारण त्याला सुपारी फक्त त्यांच्या माणसाला इथपर्यंत घेऊन यायची मिळाली होती, ना की नियतीसाठी. सवाल नहीं, चुपचाप हमारे पीछे चलो. त्या माणसाने बंदूकचा एक हलका ठोसा त्याच्या डोक्यात मारला आणि त्याला तिला आणि त्या ड्रायव्हर त्या व्हीलरवर बसलेल्या आतंकवादीला आमच्या हवाली कर असं खुणावलं. हो, जी गन रोखून होती ती सर्व माणसे एक आतंकवादीच होते, भारताच्या शत्रू पक्षातील. त्याच्या त्या गनच्या धाकामुळे त्याने नाईलाजाने तिला आपल्या दोन्ही हातांवर घेतलं आणि एका साथीदाराला त्या व्हीलचेअरवर वरच्या मागच्या व्हीलचेअरवरच्या माणसाला मागे त्याच्या आणायला सांगितलं. बाबा, आज खुश दिसत आहात. इकडे जेलमध्ये वीर कॅप्टन देवांशला गालातल्या गालात हसताना पाहत तोही हसत विचारतो. हो मग, असणारच ना खुश, असणारच खुश ना? बेटा, आज मी माझ्या मायभूमीला परत जाणार आहे, माझ्या लोकांमध्ये. माझा मुलगा देव, त्याला भेटणार आहे. ते खुशीत बोलतात. आणि तुमचा मुलगा देव जिंदा नसेल तर? वीर अचानक तोंड पाडून त्यांना बोलतो. ओ बेटा, असं नाही बोलायचं. पण कॅप्टन देवांश ते ऐकून हैराण झाले, घाबरले सुद्धा. इतका वेळ डोळ्यात दिसणारी चमक निघून गेली आणि तिथे भीतीचीच चमक दिसू लागली. काही खबर आहे का तुला? तू तू ओळखतो का माझ्या मुलाला? तो का कोणास ठाऊक कॅप्टनला आता वीरवर संशय येऊ लागला. त्यांनी त्या संशयी नजरेनेच त्याला विचारले. नो नो, तो वीर हडबडला. नाही, मी नाही ओळखत. म्हणजे दहा वर्ष झालीत ना, तुमच्या मुलाने तुम्हाला सोडवायचा प्रयत्न केला नाही एकदाही ना, म्हणून मी म्हणालो. बस, त्याने आपली बाजू सावरत बोलला. हम्म, पण मला खात्री आहे तो नक्की सीमेवर माझी वाट पाहत असेल. अरे वीरपुत्रा, किती वाजलेत पहा तरी जरा. बोलता बोलता त्यांच्या लक्षात आलं की वेळ तर निघून चालली आहे इथून जाण्याची. त्या वीरने इतके दिवस लपवून ठेवलेलं घड्याळात आपल्या पाहिलं, जे विलक्षण भारी होतं, हिऱ्याचं. शिवाय हे घड्याळ नॉर्मल घड्याळासारखं वाटत नव्हतं. बाबा, बस अजून अर्धा तास. साडेआठ वाजले, ती लोकं येतीलच तुम्हाला न्यायला. तो हसून कॅप्टन देवांशला म्हणाला आणि देवांशच्या चेहऱ्यावर हसू खुललं. आह म्हणतच इकडे तिने जवळपास दोन तासाने आपले डोळे उघडले. तिने आधी किलकिले डोळे उघडून पाहिले तर तिला शब्बीर दिसला. तशी तिच्या चेहऱ्यावर एक स्माईल आली. पण तोच तिचे लक्ष अजून दोघांवर गेलं, ज्यामुळे ती हडबडून जागी झाली आणि उठून बसली.
न्यू, हळू, शब्बीर तिला हात देऊन उठवत म्हणाला. तशी ती हम म्हणून त्याचा हात धरूनच बसली. आता तिने त्या दोघांकडे पाहिले. एक वयस्कर माणूस होता. त्यांना बघून तिला काहीच वाटले नाही, कारण ती व्यक्ती पूर्णपणे तिच्यासाठी अनोळखी वाटत होती. तिचं मग समोरच उभे असलेल्या त्या तरुण मुलाकडे गेलं लक्ष, जो मगापासून तिच्याकडेच एकटक पाहत होता निर्विकार चेहऱ्याने. तिने त्याला पाहिलं. काहीतरी गवसल्याचा आनंद झाला, पण परत तिचा चेहरा पडला. ति तिने परत त्याच्यासारखाच आपलाही चेहरा निर्विकारच ठेवला आणि खा मानी आणि मान खाली घातली. ए कॅप्टन, देख, तेरा बेटा और तेरी बहू साथ में हम लाए हैं. तेरी मौत के कुछ पल ही अब बचे हैं, सो जी लो. तोच तो उर्मट जेलर तिथे आला आणि कॅप्टन देवांशला बोलला, मेरा बेटा देवा कुठे तो? कहाँ है वो? पर तुम लोग तो मुझे आज मेरे मुल्क में भेजने वाले थे. त्यांनी मात्र आता त्याला प्रश्नांची सरबत्ती सुरू केली. ए कॅप्टन, भेजा नहीं खाने का, पहले से मेरा दिमाग खराब है. तो उर्मट जेलर बोलला आणि त्याचं काही न ऐकता तिथून निघून गेला. पण कॅप्टनला कळत नव्हतं की सकाळची संध्याकाळ झाली, आता तर थोड्या वेळात रात्रही होईल, पण अजून ते आपल्या भूमीत का गेले नाही? सकाळी फक्त या जेलरने येऊन त्या दोघांना वीर आणि कॅप्टनच्या डोळ्यावर पट्टी बांधून एके ठिकाणी शिफ्ट केलं होतं, पण कुठे काय हे त्यांना माहीत नव्हतं, कारण ते याच आनंदात होते सकाळी की आता आपण आपल्या देशात जाणार. सर, संध्याकाळ होत चालली आहे, तरीही अजून कॅप्टनला आपल्या हवाली केलं नाही, एक आर्मी लेफ्टनंट वर्माला बोलला. हम्म. एक आर्मी ऑफिसर लेफ्टनंट वर्माला बोलला. हम्म. ते मात्र वेगळ्याच विचारात पडले होते. काय झालं? कॅप्टन देवांशला इंडियात का जाऊ दिलं नाही? शत्रू पक्षाने दगाफटका दिला आहे का आपल्या इंडियन आर्मी सोल्जर्सना? कसे या चक्रव्यूहातून आता ते बाहेर पडतील? ह्या सर्व प्रश्नांची उत्तरे पुढच्या भागातून मिळेल. तसंच सब्बीर शब्बीर जर आतंकवादी आहे तर कॅप्टनचा मुलगा देव कुठे आहे? खरंच वीर म्हणाला तसा तो मेला तर नसेल? क्लोन ही जुनीच संकल्पना आहे, पण माझ्या कथेत मी पहिल्यांदाच वापरत आहे. काही चुकत असल्यास नक्कीच मला सांगावे. कथा ही पूर्ण कल्पना कथा ही सुद्धा पूर्ण काल्पनिक आहे. शस्त्रास्त्रे वगैरे सुद्धा माझी कल्पनाशक्ती आहे, त्यामुळे मनोरंजक म्हणूनच कथेला घ्यावे. चुकत असल्यास स्पष्ट कमेंट करून सांगावे. आपल्या मतांचा विचार करून कथा सुधारणा करण्यात येईल. शिवाय नेहमीप्रमाणे भाग कसा वाटला ते कमेंट करून नक्की सांगा. कथा आवडत असल्यास लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि हो, अजून माझा चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर सबस्क्राईब जरूर करा. Thank you.